राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. सोयाबीनच्या खरेदीसाठी मुदतवाढीची मागणी, केंद्राकडे आग्रह धरणार, पणन मंत्री यांची माहिती. कांदा दरातील घसरण सुरूच. होळीच्या सुट्टीनंतर कांदा लिलाव पूर्णपणे. तीन दिवसाच्या सुट्टीनंतर लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये कांदा लिलाव सुरू झालेले असून लाल कांद्याला सरासरी एक हजार तीनशे सत्तर रुपये तर उन्हाळी कांद्याला एक हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. कापसाच्या दरामध्ये दोनशे रुपयापर्यंत सुधारणा. सीसीआयची जास्त दरात कापूस विक्री. देशामध्ये यंदा सुरुवातीपासूनच कापसाचे भाव दबावात असल्याने सीसीआयची खरेदी जास्त झाली. सीसीआयने देशामध्ये आतापर्यंत एक कोटी कापसाची खरेदी केली. हळद दरामध्ये किंचित सुधारणा. गेल्या काही दिवसापासून बाजारपेठेत हळदीची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे वायदे बाजारामध्ये हळदीच्या दरात घट झालेली आहे. गेल्या चाळीस दिवसामध्ये प्रति किलोस वीस रुपयांना दर कमी झालेले आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडले. परभणीमध्ये बारा हजार बोगस Pik vima अर्ज रद्द. खरीप दोन हजार चोवीसमध्ये Pik vima अर्जाचा Pik vima पोर्टलवर गहनीय पडताळणी केल्यानंतर महसूल अभिलेखानुसार पेरणी योग्य भौगोलिक क्षेत्र नसलेल्या गावातून अर्ज दाखल केल्याचं आढळून आले. शेती कर्जाच्या पद्धतीमध्ये होणार बदल. ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचे वापर पारदर्शक आणि सुरक्षित कर्ज प्रणालीसाठी केला जाईल. स्मार्ट कारणामुळे कर्ज वाटप स्वयंचलित होईल आणि मध्यस्थांची गरज उरणार नाही. विधान परिषदेसाठी महायुतीचे पाच उमेदवार जाहीर. विरोधाकडून एकही उमेदवार नाही. महायुतीच्या जागा बिनविरोध होणार. लाडकी बहिणीमुळे महिलांच्या हाती पंचेचाळीस हजार कोटी रुपये. योजना बंद नाही, मात्र नवीन नियमावली लावणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा संकेत. बोगस खते बियाणे व लिंकिंग विरोधामध्ये कारवाई करा, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज ओसिया कृषी विभागाचा आढावा बैठकीमध्ये सूचना. घरकुलधारकांना पंधरा दिवसामध्ये वाळू मिळणार, अन्यथा तहसीलदारावर कारवाई करणार, महसूल मंत्र्यांची अधिवेशनामध्ये मोठी घोषणा. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अधिकाऱ्यांना धारेवर धरले. पदमराव पंडित आक्रमक, पंचायत समिती कार्यालयामध्ये जाऊन कर्मचाऱ्यांना झापले. निवडणुकीनंतर शेतकऱ्यांचे एकशे पंच्याऐंशी कोटीकडे सरकारचा कानाडोळा. बजेट सादर होऊन सात दिवस झाले तरीही सहकार विमा कंपनीला पहिला हप्ता सोडेना. रेल्वेनंतर बीडकरांचं विमानतळाचं स्वप्न पूर्ण होणार. बीडच्या विमानतळांना अजित पवारांना विधानसभेमध्ये केली घोषणा. जिल्ह्यातील निःबाध लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणीचा शोध सुरू. राज्यस्तरावर पडताळणी. चारचाकी वाहन नावावर असणाऱ्यांची संख्या अठरा हजार. पीएम किसानचा वीस आणि एकवीसवा हप्ता या महिन्यामध्ये येण्याची शक्यता. शेतकऱ्यांना मोठा आणि दिलासादायक बातमी. PM Kisan योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये आला होता. त्यामुळे वीसवा हप्ता जून दोन हजार पंचवीसमध्ये येण्याची अपेक्षा आहे. यानंतर एकवीसवा हप्ता ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये येऊ शकतो. तथापि ती सरकार लवकरच त्याची अधिकृत तारीख जाहीर केली. तत्पूर्वी जे शेतकरी पी एम किसानच्या लाभापासून वंचित आहे अशा शेतकऱ्यांना ई के वाय सी पूर्ण करण्याचा सल्ला देण्यात येत आहे, जेणेकरून त्यांना हप्ता मिळवण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. तर वीसव्या हप्त्याची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. आता शेतकरी वीसव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर आता शेतकऱ्यांना जून दोन हजार पंचवीस वीसवा हप्ता मिळण्याची अपेक्षा आहे. तर सरकारने अद्याप त्याची अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात, ज्यांच्या बँक खात्यामध्ये तीन समान हप्त्यामध्ये पाठवले जातात. ही योजना शेतकऱ्यांना सावकाराच्या कर्जापासून वाचवण्यास देखील मदत करते. शेतकऱ्यांना बँकांचे ताकदे झाले सुरू, तर शेतकरी मोठ्या अडचणीत. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीच्या नेत्यांना केलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा हवेतच विरली असून उलट जिल्हा मध्यवर्ती बँकेसह अन्य बँकांना आता अर्ज करणं वसुलीसाठी शेतकऱ्यांकडे तगादा लावलेला आहे. खरीप पीक विम्याची आता मोठी अपडेट. राज्य सरकारने जी आर निर्गमित करत पीक विमा कंपन्यांनी निधी मंजूर केला असताना अद्याप शेतकऱ्यांचा हिस्सा मिळाला नसल्याची परिस्थिती पाहायला मिळत आहे. ऐकल्याशिवाय दुनियाची झाली बदनामी. अर्थसंकल्पावर उत्तर देताना अजित पवारांची विरोधकांवर टोलेबाजी सुरू. वाळू पंधरा दिवसामध्ये न दिल्यास तहसीलदारावर कारवाईचा इशारा. महाराष्ट्र आठ दिवसामध्ये नवे वाळू धरून येणार. PM Kisan योजनेचं शेतकरी जोडणार. पंधरा एप्रिलपासून देशभर पुन्हा मोहीम सुरू होणार. केंद्र सरकार देशातील सर्वसामान्य नागरिकांसाठी विविध योजना राबवत आहेत. या योजनेच्या माध्यमातून गरीब नागरिकांना आर्थिक पाठबळ देण्याचा सरकारचा प्रयत्न असतो. यातीलच एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. देशातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी केंद्र सरकारकडून प्रधानमंत्री किसान सन्मान योजना राबवण्यात येत आहे. जे शेतकरी या योजनेचे अद्याप जोडलेले गेलेले नाही त्यांना योजनेचा लाभ घेण्याची संधी मिळणार आहे. कापूस खरेदी प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम करणार, पणन मंत्री जयकुमार रावल यांची विधानसभेमध्ये माहिती. बांगलादेशाकडून संत्रा आयात शुल्कांमध्ये पहिल्यांदाच कपात. बांगलादेशी व्यापाऱ्यांच्या आंदोलनाची घेतली आता दखल. हळद दरामध्ये किंचित सुधारणा, बाजारामध्ये उठाव. यंदा दरात फारशी तेजी मंदी राहण्याची शक्यता नाही. सांगली, सातारा, कर्नाटकातून हळदीची आवक सुरू. बावीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अठरा कोटी रुपये जमा. अतिवृष्टी गतवर्षी नुकसान झालेल्या पिकांचं अनुदान ई के वाय सी केल्यानंतर झाली कारवाई. वसमतच्या मोंढ्यामध्ये पिवळ्या सोन्याची आवक वाढली तर हळदीचे भाव वाढतील अशी शेतकऱ्यांना आशा. बीटामध्ये मिळाला हळदीला बारा हजार रुपयांचा भाव. एक हजार एकरातील कांदा पीक धोक्यामध्ये आलं. केदारखेडा परिसरातील शेतकऱ्यांना नाहक आर्थिक भुंदरड.
सीसीआयकडून तीन विभागामध्ये पंचावन्न लाख क्विंटल कापसाची खरेदी, शेतकऱ्यांना दिलासा. सर्वोच्च सात हजार पाचशे एकवीस रुपयाचा दर मिळाला. मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्रामध्ये समावेश. कांदा दरामधील घसरण थांबेना, सरासरी चौदाशे रुपये मिळाला दर. मिळणाऱ्या दरामधून उत्पादन खर्च वसूल होत नसल्यामुळे शेतकरी झाले हवालदिल. वीस टक्के निर्यात शुल्क त्वरित रद्द करण्याची मागणी. पन्नास हजाराचं प्रोत्साहन अनुदान अजून आले नाही. सहा महिन्यापासून सर्व्हर ठप्प, तीन हजार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले. खरीपातील नुकसानपोटी अनुदान मंजूर, चौतीस हजार शेतकऱ्यांना लाभ. दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टीने बसला होता कापूस सोयाबीनला मोठा फटका, आता मिळते शेतकऱ्यांना भरपाई. कांदा काढणीच्या मजुरीमध्ये वाढ, बाजारामध्ये पडले भाव, शेतकरी मोठ्या संकटात. बीड तालुक्यातील पिंपळनेर परिसरात उन्हाळी कांदा काढणी सुरू झालेली असून मजुराचा तुटवडा भासू लागलेला आहे. उन्हाळा आला, शेतकऱ्यांना Pik vima कधी मिळणार? आणखीन किती दिवस शेतकऱ्यांना पाहायची वाट? केळीचे पैसे न मिळाल्याने अनेकांची अडचण. उन्हाळा आला, शेतकऱ्यांना Pik vima कधी मिळणार? आणखीन किती दिवस शेतकऱ्यांना पाहायची वाट? वेळीच पैसे न मिळाल्याने अनेकांची अडचण. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील Pik vima योजनेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत Pik vima अग्रिम मिळालेला नाही. त्यामुळे उन्हाळा सुरू झाला तरी हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही. आणखीन किती दिवस शेतकऱ्यांनी वाट पाहायची असा सवाल शेतकऱ्यांकडून विचारला जात आहे. बदनापूरचा हमीभाव कापूस खरेदी केंद्र राज्यामध्ये प्रथम आला. पाच महिन्यामध्ये तालुक्यातील एक लाख वीस हजार सातशे तेरा क्विंटल कापसाची खरेदी. विम्याचे अडीचशे कोटी रुपये पंधरा दिवसातच मिळणार, राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. बाजारामध्ये सोयाबीनचे दर गडगडले, हमीभावापेक्षा बाराशे रुपयांना कमी. भावांतरण योजना ठरली निवडणुकीतील घोषणापुरतीच, सहा महिन्यानंतर लाभ मिळेना. महात्मा फुले मार्केट यार्डामध्ये मिरची टमाटोची भरपूर आवक, चार कोटी पन्नास लाखांची उलाढाल. कर्जमाफी वसुलीसाठी शेतकऱ्यांमागे बँकांचा तगादा, थकबाकी देण्यास विरोध, महायुतीच्या नेत्यांना घोषणा हवेतच, कर्जबाजारी शेतकरी मात्र आशावर. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये मार्चचा हप्ता मिळायला सुरुवात, महिला लाभार्थी बँक खाते आधाराशी लिंक करण्याचं आता आव्हान. स्प्रे पंपाला शंभर कोटी रुपये अनुदान, तीनशे शेतकऱ्यांना केला अर्ज, ऑनलाईन करावा लागतो अर्ज. कापूस, सोयाबीन इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही योजना. जिल्ह्यातील तीन पॉईंट सत्याऐंशी लाख ई केवायसी बाकी, तर मुदत पंधरा दिवसामध्ये आठ पॉईंट पंच्याण्णव लाख रेशन कार्ड धारकांना केवायसी पूर्ण. कापसाची आवक वाढली तर बाजारामध्ये समितीचा दर मिळाला सात हजार सहाशे रुपयापर्यंत. वाढत्या मागणीमुळे शेतकऱ्यांना दिलासा. ऐन लगनसरामध्ये चांदी लाखावर गेलं तर सोन्याचा ओलांडला नव्वद हजार रुपयांचा दर. सराफा बाजारातील वाढत्या दरामुळे ग्राहकांमध्ये चिंता, वधू पित्याच्या खिशाला मोठी झळ.
लाटल्याला बोगस Pik vima विम्याचं होणार आता वसुली. तीनशे चाळीस जणांना चौतीस लाख लाटले, आणखीन पाचशे जणांना चौवेचाळीस लाख मिळणार. बीड तालुक्यातील शासकीय जमिनी बोगस सातबारा कारनामा देणाऱ्या आठशे चाळीस बोगस Pik vima धारकांना तब्बल अठ्ठेचाळीस लाख मंजूर झालेले असून त्यापैकी तीनशे चाळीस जणांना चौतीस लाख वितरित झालेले असून पाचशे जणांच्या खात्यावर चौवेचाळीस लाख रुपयांचा रक्कम विमा जमा होत आहे. सदरील आठशे चाळीस बोगस Pik vima धारकाकडून सर्व रक्कम वसूल करण्यात येणार आहे. ही कृषी आयुक्तालयाने जिल्हाधिकारी यांना वसुलीबाबतच्या सूचना निर्गमित कराव्यात. संबंधित पत्र नुकतेच पाठवले जात आहेत. शेतकऱ्यांचा सरसकट कर्जमाफी द्या, अन्यथा आंदोलन, काँग्रेसचा इशारा. विधानसभा निवडणुकीमध्ये जाहीरनाम्यात महायुती सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ असे आश्वासन दिले होते. मात्र सरकारला आता आपल्या दिलेल्या वचनाचा विसर पडत चाललेला असून सरकारने अजूनही शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा केलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीने कर्जमाफी द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा तालुका काँग्रेस कमिटीने उपअधिकारी अधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलेल्या निवेदनातून केलेला आहे.